नमस्कार, मी Sunil Mane, Sunil Mane Baagisoch या you YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे, ते पण थेट सिमल्यामधनं. आज मी सिम सिमल्याच्या दौऱ्यावर आहे आणि सिमल्यामधून एक विषय आपल्याशी संवाद साधणार आहे. सिमला हा इंग्रजांनी कॅपिटल म्हणून कलकत्त्यानंतर समर कॅपिटल म्हणजे उन्हाळ्याची राजधानी म्हणून त्यांनी आपल्या कामकाजात सिमल्याला मोठं स्थान दिलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इंग्रजांनी महाबळेश्वर असो, आपलं माथेरान असो, पाचगणी असो, सिमला असो, अशी सगळी टुरिस्ट स्पॉट म्हणजे थंड हवेची ठिकाणे त्यांची गरज होती म्हणून ती शोधून काढली, ती वसवली आणि त्याचं कॉन्झर्वेशन केलं. पण एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्यानंतर खचितच आपण एखादं असं ठिकाण डेव्हलप केलं आहे किंवा शोधून काढलं आहे की जे लोकांना चांगल्या पद्धतीने टुरिस्ट म्हणून किंवा शांत ठिकाण, जगण्याचं अतिशय वेगळं अनुभव देणारं ठिकाण असं तयार करू शकलो नाही. पण टुरिस्ट येतात म्हणजे तो विकास झालेला आहे किंवा चांगलं होतं असं माझं म्हणणं नाही. कारण जास्त गर्दी, जास्त लोकं येणं म्हणजे तिकडच्या पर्यावरणावर प्रचंड असा आघात करणं. आपण आता डोंगराळ भागात मोठे रस्ते करतो, धरणं करतो, मोठे प्रोजेक्ट्स होतात, पण त्याची जमिनीची धूप, सगळी हानी, डोंगर पडणे, प्रचंड पाऊस होणे, पर्यावरणाची सगळी परिस्थिती बदलणे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आता फेस करायला लागतात. पण एक पर्यावरणप्रेमी म्हणून आपण या विषयांकडं खूप गांभीर्याने बघायची गरज आहे. सिमल्यात ज्यावेळेस तुम्ही येता तर पर्यटकांची गर्दी आपल्याला वाढलेली दिसते. खूप मनालीसारख्या ठिकाणी, महाबळेश्वरसारख्या ठिकाणी पर्यटकांना आता थांबायलाही जागा होत नाही, ट्रॅफिक जाम होतं असं दिसतं, जंगलांची मोठी हानी झालेली दिसते. त्याचबरोबरीने लोकांचं जीवनमान वेगळ्या परिस्थितीत स्थानिक लोकांचं प्रामुख्याने विचित्र पद्धतीत गेलेलं दिसतं. परदेशात जर आता आपण पाहिलं, फार वेगळे नियम पर्यावरणाच्या आणि लोकांच्या शांततेसाठी केलेत. स्पेनमध्ये बार्सिलोनात पर्यटक आमच्याकडे नको म्हणून लोकांनी रस्त्यावर येऊन आंदोलनं केली. पर्यटकांवर पाण्याच्या पिचकाऱ्या मारल्या आणि त्यांना हाकलून लावलं. इथपर्यंत परिस्थिती काही ठिकाणी आता सुरू झालेली आहे. क्रोएशियासारख्या छोट्याशा देशात आणि सुंदर देशात पर्यावरणाची हानी नको आणि आवाजाचा त्रास नको, ध्वनी प्रदूषण नको म्हणून ट्रॉली म्हणजे तुमची बॅग ती ओढून नेण्याला पण बंदी आहे, ती उचलूनच न्यावी लागते. अशा स्वरूपाचा सजगपणा जर आपण दाखवला तर निसर्ग, मानव, परिस्थिती सगळी एकूण प्राणीजीवन, सगळं पर्यावरण ही इकोसिस्टीम जे आपण म्हणतो ती खूप चांगल्या पद्धतीने एकत्र नांदू शकते. पर्यावरणाचा ऱ्हास मानवांसाठी खूप घातक गोष्ट आहे, ही पुढच्या काळात तरी आपल्याला नक्की कळेल. इंग्रजांनी ह्या गोष्टी शोधून काढल्या, म्हणजे ही स्थानं ठिकाणं शोधून काढली, त्यांची गरज होती म्हणून, कारण ते थंड हवेच्या ठिकाणी त्यांना उन्हाळ्याला राहायला आवश्यक होतं. जसं जम्मू काश्मीरला श्रीनगर ही आजही उन्हाळ्याची राजधानी आहे, जम्मू पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात आपण राजधानी करतो. तशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आपण करतो. पण पर्यावरण, स्थानिक लोक आणि वाढणारी गर्दी, रहदारी या सगळ्या भयानक गोष्टीला आपल्याला पुढच्या काळात तोंड द्यावं लागणार आहे. पर्यटनाच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा विषय असं मला वाटतं. आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. असेच विषय आपण यापुढे घेणार आहोत, चर्चा करणार आहोत. धन्यवाद.